डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी होत असताना माझ्या पाठीमागे आपण दांडेकर पुलावर पाहतो आहोत, अशा पद्धतीचा हा सगळा भव्य देखावा इथे उभारण्यात आलेला आहे. एकूणच या संपूर्ण जयंती संदर्भातली तयारी पुण्यामध्ये झालेली पाहायला मिळते. एकूणच राज्यभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही जयंती साजरी होत असताना विशेष असा उत्साह असतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, त्यासोबतच महान विधिज्ञ, मानवतावादी आणि एकूणच त्यांनी जे वंचित घटकासाठी जो आयुष्यभर लढा दिला, विशेषतः दलित घटकासाठी त्यांनी जे केलेलं काम आहे ते निश्चितच स्मरणात राहण्यासारखं आहे. लोकशाहीचा पाया त्यांनी रचला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आता दांडेकर पुलावर आपण पाहतोय अशा पद्धतीने सगळ्या प्रकारची जय्यत तयारी झालेली आहे आणि पुणे शहरामध्ये देखील आता या जयंतीच्या निमित्ताने वाहतूक देखील बदल सुचवलेले आहेत. त्याच्यामुळे इथे पुण्यात येताना आपल्याला याविषयीची दक्षता घ्यावी लागणार आहे, कारण काही रस्त्यांमध्ये वाहतुकीचे बदल केले गेलेले आहेत. एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्साह ज्या पद्धतीने राज्यात आहे त्याच पद्धतीने आपल्याला पुण्यात देखील पाहायला मिळत आहे. Avinash Pawar, NDTV Marathi, Pune.